जर आपण स्वतःसाठी 15 मिनिट काढले तर किती छान वाटतं ना. जसं की आपण घरी असेल, कुणी आता जॉबवर जात आहे, कुणी नाही जात, मुलांच्या धावपळीची म्हणजे शाळेत सोडायचं आहे, डबा द्यायचा आहे, मिस्टरांना डबा द्यायचा आहे, ह्या धावपळीमध्ये आपण स्वतःला नाही का विसरून जात? तर असं विसरून न जाता स्वतःला पुन्हा नव्याने आपण जर आपल्या स्वतःसाठी परत वेळ दिला तर किती छान वाटेल. करून बघा, कारण हे नैचुरल ब्यूटी आहे आणि थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये भर टाकायची आहे. ते म्हणजे आपल्या स्वतःला सुंदर बनवण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी एक छोटासा मेकअप लुक आपल्याला करायचा असतो. आणि डेलीच्या आयुष्यात काहीच नाही, मॉइश्चरायझर आपण त्वचेला देतो म्हणजे ते त्वचा हायड्रेट राहते, सनस्क्रीन लावतो म्हणजे उन्हापासून संरक्षण होतं, आणि आपण आपल्या ओठांना लिप बाम लावतो म्हणजे आपले लिप्ससुद्धा हायड्रेट राहतात, डोळ्यांना काजळ लावतो म्हणजे आपले डोळे जे आहे ते अजून छान दिसण्यास, उठावदार दिसण्यास मदत होते. आणि ओठांना थोडीशी लिपस्टिकचा शेड लावतो, कारण नॅचरल ओठांपेक्षा थोडंसं अजून एक शेड थोडासा लावला तर अजून आपले ओठ आहे ते अजून छान दिसतात आणि आपल्याला छान लुक देतात. केसांची हेअरस्टाईल करतो, वेगवेगळे परफ्यूम मारतो, तर हे सगळं कशासाठी? तर आपल्याला सुंदर दिसण्यासाठी आणि एक छान आतमधून एक आपल्याला छान वाटावं याच्यासाठी आपण करत असतो. पटतं की नाही तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा.